आणि हे ऐकून तर आश्चर्यच वाटेल की आपल्या पचनसंस्थेचं, म्हणजे आपल्या आतड्यांचं स्वतःचं एक दुसरं मेंदू असतं. यात कोट्यवधी न्यूरॉन्स असतात, जे थेट आपल्या मुख्य मेंदूशी बोलतात आणि आपल्या मूडवर आणि निर्णयांवर परिणाम करतात. यालाच गट ब्रेन ॲक्सेस म्हणतात.
याचंच एक जबरदस्त उदाहरण म्हणजे सेरोटोनिन. हा एक महत्वाचा न्यूरोट्रान्समीटर आहे जो आपला मूड नियंत्रित करतो. आणि यातला किती टक्के भाग आतड्यांमध्ये तयार होतो याचा अंदाज आहे? तब्बल 90%. म्हणूनच आपलं पोटाचं आरोग्य आणि मानसिक आरोग्य इतकं जवळून जोडलेलं आहे.
असं होतं ना, कधीतरी पोटात गोळा येतो किंवा अचानक खूप छान वाटायला लागतं. तर ह्या ज्या फीलिंग्ज आहेत ना, त्या काही उगाच नसतात. त्या आपल्या शरीराच्या एका अत्यंत हुशार अंतर्गत संवाद प्रणालीचा भाग आहेत.
फक्त थोडं थांबायचं, डोळे बंद करायचे आणि आपलं शरीर आतून कसं वाटतंय याकडे लक्ष द्यायचं. हृदयाचे ठोके, श्वासाची गती ह्या छोट्या छोट्या संकेतांना ओळखायला शिकायचं.
याशिवाय योग, ध्यान किंवा अगदी शांतपणे प्रत्येक घास चवीनं खाणं यांसारख्या पद्धतीने सुद्धा मन आणि शरीराचा संबंध मजबूत होतो. या सगळ्यांचा उद्देश एकच आहे, आपल्या शरीराची भाषा अधिक चांगल्या प्रकारे समजून घेणं.
आणि शेवटी हाच तो प्रश्न आहे ज्यावर विचार करायला हवा. शरीर तर सतत बोलत असतं, आपण त्याकडे लक्ष देतो का?